नमस्कार, मी दीपक पाठक आणि तुम्ही पाहत आहात Azad Marathi. पुणे महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगानं आपण वेगवेगळ्या प्रभागातल्या वेगवेगळ्या इच्छुक उमेदवारांशी, माजी माजी नगरसेवकांशी आपण संवाद साधतोय, प्रभागाबद्दलचं त्यांचं व्हिजन जाणून घेतोय. नुकताच भारतीय जनता पक्षाच्या बाबतीत एक मोठी बातमी आपल्याला पाहायला मिळाली होती की भारतीय जनता पक्षाकडून इच्छुक म्हणून तब्बल दोन ते अडीच हजार लोकांनी इच्छुक म्हणून आपले फॉर्म दाखल केले होते. मात्र या इच्छुकांमध्ये सर्वात शेवटचा आणि सर्वात लक्षवेधी असा ज्यांचा फॉर्म होता तो होता माझे मित्र असणारे प्राज भिलारे यांचा. प्राजबद्दल सांगायचं झालं तर गेल्या अनेक वर्षांपासनं शिववंदना परिवाराच्या माध्यमातून धायरी परिसर असू द्यात, कोंढवे धावडे परिसर परिसर असू द्यात किंवा या भागामधला जो डेव्हलपिंग ज्या जो या ठिकाणचा प्रभाग आहे, भाग आहे, तर या भागामध्ये गेले अनेक वर्ष तो शिववंदना परिवाराच्या माध्यमातून काम करतोय. आता या इच्छुक उमेदवाराशी आपण संवाद साधणार आहे. नेमकं हे सगळं कसं घडणार आहे, तो काय या भागातनं इच्छुक आहे, लोकांचं त्याच्याबद्दलचं काय मत आहे, हे सगळंच आपण या मुलाखतीच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. प्राज, स्वागत आहे तुझं.
नमस्कार नमस्कार.
जसं मी सांगितलं तसं एकदम शेवटचा फॉर्म आला आहे तुझा आणि तुझ्या घरामधले बॅकग्राऊंड आहे तसं काय पॉलिटिक्सचं असं काही नाही आहे. मग असं असताना आता तू भा भारतीय जनता पक्षाकडून एक इच्छुक म्हणून फॉर्म दाखल केला.
अ, दीपकजी, सर्वप्रथम अ, मी तुम्हाला सांगू इच्छितो की माझ्या घरात, माझ्या कुटुंबात कोणताही राजकीय वारसा नाही आणि मी गेली अनेक वर्षे शिववंदना मित्रपरिवाराच्या माध्यमातून, जसं तुम्ही सांगितलं तशी गेली अकरा वर्ष या भागामध्ये सामाजिक काम करत आहे आणि हे काम करत असताना मी एका सर्वसामान्य कुटुंबातील सदस्य आहे. या भागातील सर्वसामान्य लोकांना जो त्रास होतो, ते ट्रॅफिकमध्ये अडकतात, त्यांना पाण्याचा त्रास होतो, रस्त्याचा प्रा त्रास होतो, कचरा उचलला जात नाही, या ज्या रोजच्या समस्या त्या मीही अनु अनुभवतो. त्यामुळे हे काम करत असताना अचानक असं मला वाटलं की आपण राजकीय क्षेत्रात पदार्पण करून काही सामान्य माणूस हा केंद्रबिंदू ठेवून त्याच्या भोवती जर आपण शाश्वत विकास करू शकलो, आणि हा आपण जसं म्हटलात की डेव्हलपिंग रिजन आहे, आत्ता नुकताच पुणे मनपामध्ये आलेला आहे आणि राजकीय क्षेत्रातून या सगळ्या परिसराची आपल्याला जर प्रगती साधता आली सामान्य माणूस केंद्रबिंदू ठेवून तर का करू नये, हा विचार करून मी भारतीय जनता पक्षाचा उमेदवारी अर्ज घेतला आणि तो पक्षाच्या कार्यालयामध्ये सुपूर्त केलेला आहे.
आता जसं आम्ही उल्लेख केला, शिववंदना परिवाराच्या माध्यमातून आपलं काम या भागामध्ये आहे.
हो.
नेमकं म्हणजे माझ्यासाठी तुम्ही सांगा आणि जे आपले प्रेक्षक आहेत किंवा या भागातले जे मतदार आहेत त्यांच्यासाठी सांगा की आपल्या शिववंदना परिवाराच्या वतीनं तुम्ही कशा पद्धतीनं काम केलं आहे?
शिववंदना मित्रपरिवार म्हणून आपण या परिसरामध्ये जे तरुण आहेत, जे आपले व्यवसाय करतात, जे शिक्षण घेतात, त्यांनी आपल्या आयुष्यातला, आपल्या दिवसातला थोडा वेळ काढून समाजासाठी कार्य काहीतरी कार्य करावे.
स्वातंत्र्यवीर सावरकर म्हणतात, गुणसमुने मी वेचेली या भावे की तिने सुगंधा घ्यावे. आपल्या शिक्षणाचा जर आपल्या मातृभूमीसाठी उपयोग झाला नाही, आपल्या वेळेचा जर मातृभूमीसाठी उपयोग झाला नाही तर ते व्यर्थ आहे. हा विचार करून आपण शिववंदना मित्र परिवाराची स्थापना केली आणि युवकांचं खूप चांगलं संघटन आपण सामाजिक कार्यासाठी उपयोगी आणले. या भागातील अनेक समस्या या शिववंदना मित्र परिवाराच्या माध्यमातून आपण सोडवलेल्या आहेत. आत्ताच नुकताच मी एक उपक्रम सांगू शकतो की आपण या भागातील लोकांची गरज लक्षात घेता जे सोशल इकॉनॉमिक क्लासमध्ये थोडेसे गरीब गरजू नागरिक आहेत त्यांच्यासाठी आपण मोफत ॲम्ब्युलन्स सेवा ही सुरू केली. असे अनेक उपक्रम, जसे पुणे मनपाशी निगडीत अनेक उपक्रम आपण या भागात राबवलेले आहेत शिववंदना मित्र परिवाराच्या माध्यमातून.
आपण थोडंसं कौटुंबिक पार्श्वभूमीबद्दल बोलू की मी जसं सांगितलं राजकारणाशी तसा तुमच्या कुटुंबाचा तसा काय संबंध नाही आहे, मात्र तुझ्या कुटुंबाबद्दल सांग, तुझा जो मित्रपरिवार या सगळ्या प्रभागामध्ये कसा आहे त्याबद्दल थोडं.
हो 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 माझं शिक्षण बी ई मेकॅनिकल झालं आहे आणि एम बी ए मार्केटिंगची पण मी पदवी घेतलेली आहे. माझा पोलॅरिस मार्केट रिसर्च हा ही कंपनी आहे जी मार्केट रिसर्चमध्ये आहे. मी वयाच्या अठराव्या वर्षापासून काम करत शिकलेलो आहे. मी सर्वेस केलेले आहेत, मी मार्केट रिसर्च केलेला आहे आणि त्यातून मी या कंपनीची स्थापना केली. माझ्या कुटुंबामध्ये माझी आई आहे, माझा दादा आहे, माझी वहिनी आहे, माझा पुतण्या आहे. माझ्या वडिलांचं नुकतंच मागच्या वर्षी निधन झालं आणि आम्ही सगळे कुटुंब आम्ही सर्व सर्व कुटुंबीय सदस्य सर्वसामान्य आहोत, आपल्यासारखेच आहोत. आणि शिववंदना मित्र परिवाराबद्दल सांगायचं झालं तर जेव्हा शिववंदना मित्र परिवाराची स्थापना झाली तेव्हा सातवी आठवीतल्या मुलांना घेऊन आपण एकत्र येऊन शिववंदना म्हणायचो. त्यां त्याच्यानंतर शिवाजी महाराजांची एखादी गोष्ट सांगायचो, शिवाजी महाराजांचा एखादा प्रसंग सांगायचो आणि त्यातून हे हळूहळू संघटन विस्तारत गेलं. आणि मला सांगायला अतिशय आनंद होतो की कोंढवे धावडेपासून शिवण्यापर्यंत आणि खडकवासल्यापासून धायरीपर्यंत प्रत्येक ठिकाणी आपले शिववंदनेचे कार्यकर्ते आहेत. कार्यकर्ते त्यांना म्हणता येणार नाहीत, ते माझे सगळे छोटे बंधूच आहेत आणि एक असं अभेद्य संघटन आपलं या भागामध्ये निर्माण झालेलं आहे आणि समाजाभिमुख कार्य त्यातून होत आहे.
जसं आत्ता तुझ्या बोलण्यात आलं, तू रिसर्चच्या सेक्टरमध्ये काम करतो, मग रिसर्च करूनच या भागामध्ये उमेदवारी अर्ज दाखल केलाय?
हो हो हो. या तसं तसं दीपकजी म्हणता येईल की मी रिसर्च क्षेत्रात आहे, त्यामुळे या भागात मी रिसर्च केलेला आहे. या भागात एक समस्या जी मूलभूत मला सर्वत्र सगळ्या गावांमध्ये सगळ्या चौकांमध्ये जाणवली ती म्हणजे प्रशासनाने सामान्य नागरिकांचा फीडबॅक न घेता केलेला अवाढव्य विकास, अवास्तव विकास.
हम्म. हम्म.
आपल्या इथे फीडबॅक सिस्टीमचा अभाव आहे. सामान्य नागरिकांना नेमकं काय पाहिजे, सामान्य नागरिकांच्या भावना काय आहेत त्या समजून न केलेल्या विकासामुळे इथून पुढच्या परिस्थिती इथून पुढच्या नजीकच्या भविष्यामध्ये एक विदारक परिस्थिती उभी राहू शकते.
हम्म.
आणि ही आत्ताच लोक सगळी पुणे मनपा, सगळी गावं पुणे मनपामध्ये आल्यामुळे आत्ताच सस्टेनेबल डेव्हलपमेंट मॉडेल जर का जर उभं राहिलं नाही तर पुढे भविष्यात आपल्याला सस्टेनेबल डेव्हलपमेंट साधता येणार नाहीये.
हम्म.
हा विचार करून मी या क्षेत्रात पदार्पण केलेला आहे.
हम्म, आता आम्ही काही लोकांशी बोललो तर त्यांच्या त्यांनी आम्हाला असं सांगितलं की आम्ही प्राजला अर्ज भरायला सांगितला म्हणून.
हो.
नेमकं काय म्हणजे लोकांनी तुला सांगितलं की तुला स्वतःला इच्छा होती निवडणूक म्हणजे राजकारणात उतरण्याची, निवडणूक लढवण्याची?
शिववंदना मित्रपरिवाराचं काम करताना कधीही आपण कोणतीही राजकीय भूमिका घेतली नाही. जे काय असेल ते समाजाभिमुख काम हे आपण उभं केलं. पण सामान्य लोकांशी बोलताना, सोसायटीमधल्या लोकांशी बोलताना, इथल्या स्थानिक भूमिपुत्रांशी बोलताना एक गोष्ट त्यांनी माझ्या लक्षात आणून दिली, ती म्हणजे शिववंदना मित्रपरिवाराचं काम करताना आपण कुठलाही स्वार्थ, हेवे दावे, लागेबंदे यांना कधीही थारा दिला नाही. आणि आपण आज जर विकासाच्या आड येणाऱ्या सगळ्यात मोठ्या गोष्टी कोणत्या असतील तर हेच स्वार्थ, लागेबंदे, हेवे दावे ह्यांच्यामुळे विकास रखडलेला आहे, जो सामान्य नागरिकाला अपेक्षित नाही. प्रशासनावर वचक ठेवून, प्रशासनाला व्यवस्थित मार्गदर्शन करून आणि प्रशासनाचा आणि सामान्य लोकांचा समन्वय साधून जर शाश्वत विकास करता आला तर या परिसरासारखा दुसरा परिसर पुण्यामध्ये राहणार नाही. कारण आपण बघताय की खडकवासल्यापासून मेट्रो सुरू होणार आहे, वेगाने हे हा परिसर विस्तारणार आहे आणि खूप चांगल्या सोयी सुविधा सोयी सुविधा या ठिकाणी देता येतील, त्यासाठी मी हा निर्णय घेतलेला आहे.
आता समस्यांबद्दल तू बोललास तर आता आपण समस्याबद्दलही थोडं बोलू.
हो हो
या भागामध्ये म्हणजे काही भाग अगोदरपासून पालिकेमध्ये समाविष्ट, काही थोडा नव्यानं झालेला आहे.
हो हो
या भागामध्ये अनेक लोकप्रतिनिधी होऊन गेलेले आहेत, मात्र या भागातल्या ज्या समस्या आहेत त्या बेसिक समस्या देखील अजून सोडवता आलेल्या नाहीत.
हो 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 हो
दुसरी गोष्ट टॅक्सच्या बाबत पण एक खूप मोठा विषय आहे.
हो हो
परत सांडपाणी असू द्यात, ट्रॅफिक असू द्यात, पाणी पिण्याचं अगदी धरण आपल्या उशाला असून कोरड घशाला आहे असं म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही.
हो कोरड घशाशी.
अशा बऱ्याच समस्या आहेत. ह्या सगळ्या समस्यांचा म्हणजे तू अभ्यास केलेला आहेस का? या सगळ्यांचं मूळ काय आहे?
या सर्व समस्यांचं मूळ मी मगाशी जसं म्हटलं की सामान्य माणूस केंद्रबिंदू न ठेवून केलेले चुकीचं मॅनेजमेंट हे आहे. आज आपण आत्ताच आपण उल्लेख केलात की धरण उशाशी कोरड घसाशी, पाण्याचं मिसमॅनेजमेंट, कचरा व्यवस्थापनाचं मिसमॅनेजमेंट, रोड्सची दूरदृष्टी न करता केलेली आखणी आणि त्यातून केलेलं काम याच्यामुळे सामान्य लोकांना त्रास होतोय.
हम्म.
आत्ता काय होतंय, कामं करायची म्हणून केली जातात, शॉर्ट टर्म मायोपिया ज्याला म्हणतात की जवळच दृष्टी ठेवून केलेली कामं, ह्याच्यामुळे लोकांचं नुकसान होतंय.
हम्म.
आणि मग ते थोड्या दिवसांनी लक्षात येतं की अरे हे तर असं काम नव्हतं झालं पाहिजे होतं, चांगलं झालं पाहिजे होतं. मग पुन्हा आपल्या टॅक्सचा चुराडा करण्यात येतो आणि पुन्हा मग काम वेगळं करण्यात येतं.
हम्म.
त्यामुळे long term vision, proper management आणि सर्वसामान्यांना काय पाहिजे हे जाणून केलेलं कामच इथून पुढे इथं टिकणार आहे. आणि हाच मगाशी आपण म्हटलात की आपण ह्याच्या राजकीय कारकिर्दीत कसं आलं, तर हे मी करू शकतो, मी मॅनेजमेंटचा अभ्यास केलेला आहे, त्यामुळे मी हा निर्णय घेतलेला आहे.
आता विजनचा विषय निघाला म्हणून विजनबद्दलच बोलू.
हो हो येस
ज्या समस्यांचा आता उल्लेख तुम्ही स्वतः केला त्या समस्या तुम्ही नगरसेवक झाला तर कशा सोडवणार?
हो.
मी मगाशी म्हटलं की मिसमॅनेजमेंटचे वेगळे वेगळे अँगल्स असू शकतात. त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा मिसमॅनेजमेंटचा अँगल म्हणजे आता तुम्ही कुठलाही समस्या घ्या, पाणी घ्या, रोड घ्या, कचरा घ्या, कुठलीही समस्या घ्या, ह्याच्यामध्ये सगळ्यात मोठं कुठलं कारण असेल या मिसमॅनेजमेंटचं तर एकमेकांचे असलेले हेवेदावे, एकमेकांचे असलेले स्वार्थ आणि पूर्ण समाजाचा विचार न करता काही आपल्या म्हणजे अधिकारी वर्गाने सा पूर्ण समाजाचा क केलेला विचार, विचाराचा अभाव, हे मला या समस्यांचं कारण दिसून आले.
बरं.
तर मेन काय आहे की आपण फोकल पॉईंट पकडला आणि त्याच्या भोवती आपण जर प्लॅनिंग केलं तर कुठलीही समस्या ही आपल्याला अडचणीची ठरणार नाही आहे.
आता विजनबद्दल माझा ॲक्च्युली प्रश्न होता की ह्या समस्या तर तू सोडवण्याबद्दल प्राधान्य असेलच, पण तुला काय वाटतं की ज्यावेळेस तू नगरसेवक बनशील, भा पक्ष तिकीट देईल, त्यानंतर तुम्ही नगरसेवक बनाल, विजन काय आहे तुमचं या भागाबद्दल?
हो हो.
तुम्ही पाच वर्षानंतर तुमचा हा प्रभाग कसा पाहता?
पाच वर्षानंतर मी माझा प्रभाग कसा पाहतो या प्रश्नाची मी अनेक दिवस वाट बघत होतो. आपण आपल्या आयुष्यामध्ये एक हॅपीनेस इंडेक्स असतो. फार छोट्या छोट्या गोष्टी असतात की हॅपीनेस इंडेक्स कसा वाढवायचा. आज आपण बघू शकाल की एवढ्या ॲम्युनिटी स्पेस पुणे मनपामध्ये येणार आहेत, त्याच्यामध्ये उद्यानं विकसित करता येतील.
हम्म.
आज आपल्या गावांमध्ये पाण्याचं मिसमॅनेजमेंट आहे, त्याच्यामुळे प्यायचं पाणी ही जी बेसिक ह्युमन नीड आहे, बेसिक ह्युमन राईट आहे, तो पोचत नाही आहे, ह्याच्यासारखं दुर्दैवी गोष्ट नाही आहे. तर ती पोचवण्याचा मी शंभर टक्के प्रयत्न करेन. कचरा व्यवस्थापन ह्याच्यामध्ये माझ्या मनात असं आहे की नागरिकांचा सहभाग, नागरिकांची जनजागृती आणि त्याला प्रशासनाची लागणारी जोड हे साधून मी सगळा विकास करणार आहे.
हम्म.
आपल्या इथं या भागामध्ये कराच्या अनेक समस्या आहेत, तर त्याच्यावर पण मी न निश्चितच आवाज उठवणार आहे.
हम्म. हम्म.
आणि ज्या गोष्टीतून मी इतके वर्ष, ज्या अनुभवातून मी गेलेलो आहे, तो अनुभव मला नक्कीच कामाला येणार आहे. कारण मला सामान्य नागरिकांची व्यथा कळते, सामान्य लोकांची व्यथा कळते, कारण मी त्यांच्यापैकीच एक आहे.
हम्म. हम्म. आता हे सगळं जे आहे तर ह्या निवडणुकीवरती सगळं बरंच डिपेंड असणार आहे.
हो हो हो
अगदी आता तुमचा पक्ष असू द्या, तिथं पण कॉम्पिटिटर आहेत आणि विरोधक तर आता अतिशय मातब्बर आहेतच.
हो हो
तुमचा पक्षातल्या तुम्ही जे तुमचे जे स्पर्धक आहेत, मी त्यांना विरोधक नाही म्हणणार, स्पर्धक जे आहेत त्यांच्याबाबत तुमचे विचार काय आहेत आणि विरोधकांचं देखील आव्हान अतिशय तगडं आहे, ह्या दोन्हीकडे तुम्ही कसं बघताय?
हो हो. तुम्ही जो शब्द वापरला भाजपामधले स्पर्धक, एका भाजपा हा परिवार आहे, पार्टी नव्हे परिवार आहे. परिवारामध्ये एकमेकांचे स्पर्धक नसतात.
हम्म.
आम्ही जे जे ज्यांनी ज्यांनी इच्छा व्यक्त केली त्यांना त्यांना तो अधिकार आहे आणि ते त्यांच्या त्यांच्याप्रमाणे काम करत आहेत.
हम्म. हम्म.
तिकीट कोणालाही मिळो, सगळ्यांनी एकत्र येऊन काम करून भारतीय जनता पार्टीचा कॅन्डिडेट या ठिकाणी कसा निवडून येईल यासाठीच प्रयत्न केले पाहिजे.
विरोधक मातब्बर आहेत का, तर निश्चितच आहेत, पण या विरोधकांना सामोरे जाताना माझा प्रामाणिकपणा, माझं संघटन कौशल्य, शिववंदना मित्र परिवाराची अभेद्य अशी कार्यकर्त्यांची फे फळी आणि माझं विजन, त्यां तू सामान्य लोकातील मी असल्यामुळे माझं विजन आणि माझा प्रामाणिकपणा याच्या जोरावर मला निवडणुकीत निश्चितच यश मिळेल असं मला खात्री आहे. आणि तुम्ही मगाशी जसं म्हटलात की मी रिसर्चमधला आहे, त्यामुळे हा रिसर्च करूनच मी याच्यामध्ये पाऊल टाकलेलं आहे.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा मगाशी एक ओझरता उल्लेख झाला.
हो हो.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं तुमच्या आयुष्यातलं स्थान काय?
राष्ट्रीय स्वयंसेवक संघामुळे माझी जडणघडण घेतली घडली. माझं मा चरित्र निर्माणाचं कार्य हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं आहे. माझ्यामध्ये जे जे चांगले गुण आहेत ते संघाच्या शाखेत गेल्यामुळे आहेत आणि आज मला जी देशाप्रती काम करण्याची भावना जी जागृत झाली ती राष्ट्रीय स्वयंसेवक संघामुळे झालेली आहे.
हम्म.
छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सगळ्या राष्ट्रपुरुषांबद्दल एक प्रेरणा, राष्ट्रपुरुषांची प्रेरणा आणि त्यातून चांगलं सामाजिक काम करण्याची प्रेरणा ही कुठून मिळाली असेल तर ती संघाकडून मिळालेली आहे.
हम्म. खरं तर तुझं बॅकग्राऊंड तसं पॉलिटिशियनचं नाही आहे, मात्र जे उत्तरं ज्या पद्धतीनं तू देतोय एखाद्या चांगल्या मुरलेल्या पॉलिटिशियनप्रमाणे तू उत्तरं देतोय.
हो. हां.
तर मला एक अजून एक साधा प्रश्न आहे, भारतीय जनता पक्षानं तुम्हाला उमेदवारी का द्यावी?
हां. भारतीय जनता पक्ष हा कार्यकर्त्यांचा पक्ष म्हणून ओळखला जातो. सामान्य कार्यकर्त्याला न्याय हा भारतीय जनता पक्षात मिळतो. आत्ताच आपण बघितलं की नितीनजी नबीन पंचेचाळीस वर्षाच्या खालील एक राष्ट्रीय अध्यक्ष निवडला गेला, जो फक्त स्वकर्तृत्वावर निवडला गेला.
हम्म.
इथे तुमच्या कपॅबिलिटीला, तुमच्या कपॅसिटीला, तुमच्या टेनॅसिटीला, तुमच्या इच्छाशक्तीला आणि तुमच्या विजनला किंमत आहे. त्यामुळे मी भारतीय जनता पक्ष निवडलेला आहे. राष्ट्र प्र प्रथमची भावना ही भारतीय जनता पक्षाची आहे.
हम्म.
माझं मगाशी मी जे मुद्दे मांडले त्याचा निश्चितच विचार होईल आणि व्हावा आणि मला तिकीट मिळावे अशी मी इच्छा माझ्या पक्षश्रेष्ठींकडे व्यक्त केलेली आहे.
बरं, धन्यवाद. खूप वेळ दिला.
धन्यवाद.
ॲक्च्युली त्याच्या गाठीभेटीचा खूप एक मोठा कार्यक्रम आहे आणि त्या त्या दृष्टीनं तो ऑब्वियस म्हणजे सगळ्या लोकांना भेटतायत आणि जेव्हापासून त्याने फॉर्म भरलेला आहे तेव्हापासून लोकांनी त्याला फोन सुरू केलेला आहे, भेटण्यासाठी येत आहेत, आपला पाठिंबा देत आहेत. पण हे सगळं जरी असलं तरी त्याला भारतीय जनता पक्षाकडनं उमेदवारी मिळते का आणि धायरी आणि परिसरामध्ये जे त्याचं काम आहे या कामाच्या माध्यमातून जो एक त्याचा आवाज आहे तो पुणे महानगरपालिकेच्या सभागृहात घुमतोय का हे आपण पाहणार आहोत. यावरती आपलं लक्ष असणार आहे. प्राजला परत एकदा शुभेच्छा आणि धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.